नमस्कार सर्वांचे खूप खूप पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खूपच महत्त्वाच्या विषयांवर माहिती बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय माहिती आहे. किचनमध्ये रोज स्वयंपाक होतो, त्यामुळे तिथे दुर्गंधी होणं नैसर्गिकच आहे. काही सोपे घरगुती उपायांनी तुम्हाला किचन नेहमी फ्रेश व सुगंधी ठेवू शकता येईल. चला तर मग त्या कोणते उपाय आहेत आणि कोणते टिप्स आहेत बघूया. हे खास उपाय वापरा आणि तुमचं किचन एकदम फ्रेश, चकाचक आणि दुर्गंधीमुक्त ठेवा. चला तर बघूया पहिली टीप. पहिली टीप आहे सिंक आणि ड्रेन साफ ठेवा. आठवड्यातून 2 वेळा बेकिंग सोडा प्लस व्हिनेगर ड्रेनमध्ये ओता. 15 मिनिटांनी गरम पाणी ओता. दुर्गंधी पूर्ण निघते आणि ड्रेन स्वच्छ राहतो. टिप नंबर 2, लिंबू आणि मीठ वापरा. चॉपिंग बोर्ड, सिंक आणि गॅस जवळचे भाग लिंबाने घासा. याने तेलकटपणा आणि वास दोन्ही कमी होतात. थोडं मीठ लावल्यास जंतूही मरतात. टिप नंबर 3, किचनमध्ये नैसर्गिक फ्रेशनर ठेवा. लहान बाउलमध्ये बेकिंग सोडा, काही थेंब लिंबाचा रस आणि युकॅलिप्टस ऑइल ठेवा. हा नैसर्गिक डिओडोरायझर वास शोषतो. महिन्यातून एकदा बदलत राहा.
टिप नंबर 4, स्वयंपाक करताना एक्झॉस्ट खिडकी उघडी ठेवा. विशेषतः कांदा, मासे, लसूण यांचा वास कमी होतो. जर एक्झॉस्ट नसेल तर लहान टेबल फॅन वापरू शकता. टिप नंबर 5, कॉफी पावडर आणि लवंग. एका प्लेटमध्ये थोडी कॉफी पावडर किंवा काही लवंग ठेवा. वास शोषून घेतात. हा उपाय फ्रीजसाठीही उत्तम आहे. टिप नंबर 6, सुगंधी झाडं लावा. म्हणजेच किचनमध्ये सुगंधी झाडं ठेवा. किचनजवळ तुळस, मनी प्लांट, मिंट म्हणजेच पुदिना सारखी झाडं ठेवा. ही हवा शुद्ध करतात आणि सौंदर्यसुद्धा वाढवतात. टिप नंबर 7, कचरा वेळेवर बाहेर टाका. किचनमधला बिन रोज रिकामा करा, म्हणजेच डस्टबिन रोज रिकामा करा. ओला कचरा किचनमध्ये जास्त वेळ ठेवू नका. कधीच रात्रभर कचरा ठेवू नका. हा दुर्गंधीचा मुख्य स्रोत असतो. रात्री किचन साफ करताना ओला कचरा किचनमधून बाहेर काढा. वरील माहिती तुम्हाला कशी वाटली मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच छान छान माहिती बघण्यासाठी लवकर सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकन असते ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारची माहिती हवी आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या आवडीप्रमाणे मी व्हिडिओ अपलोड करू शकेल. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आपले आरोग्य आपल्या हातात. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos.
Superfood hacks by Manisha. See you again tomorrow. Till then, bye bye, take care, have a nice day.